तर नमस्कार मंडळी, तुमचं या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही आज आलेलो आहे जय भवानी बिर्याणी हाऊस, खेड शिवापूर येथे. जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर एकदा या ठिकाणी अवश्य भेट द्या. या ठिकाणी स्पेशल बिर्याणी, स्पेशल चिकन थाळी, चिकन तंदूर आणि स्पेशल मटन थाळी फेमस आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत येथे येऊन जेवणाचा नक्की आनंद घेऊ शकता. पुणेकरांची अस्सल पसंत खेड शिवापूर येथील जय भवानी बिर्याणी हाऊस. आम्ही स्टार्टरला मागवलं आहे स्पेशल चिकन तंदूर आणि त्यासोबत जी ग्रीन चटणी दिलेली आहे ती खूप ऑसम आहे. तुम्ही एकदा नक्की अवश्य भेट द्या आणि ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगा कसं आहे फूड. नंतर आमची स्पेशल चिकन थाळी आलेली आहे गावरान तुपातील. खूप टेस्टी आहे चिकन थाळी आणि चिकन रस्सा तर खूपच टेस्टी आहे. नंतर आम्ही मागवलेलं आहे आळणी सूप, त्यासोबत जो इंद्रायणी राईस आहे, वाव काय सांगू, खूप टेस्टी आहे. म्हणलं जातं ना पुणेकरांची अस्सल पसंत, तर तेच खेड शिवापूर येथील जय भवानी बिर्याणी हाऊस. नक्की एकदा व्हिजिट करा गाईज. खूपच सुंदर असं टेस्टी जेवण आहे. इंद्रायणी राईस तर खूपच टेस्टी, पूर्ण तुपामध्ये बनवला जातो. नक्की ट्राय करा एकदा. नंतर आमचं जेवण झालं, आम्ही निघालो आहे घरी. जेवण झाल्यानंतर आमचा आईस्क्रीम खायचा मूड झाला तर आम्ही आलेलो आहे स्पेशल पानसरी कुल्फी येथे. आम्ही स्कूल कुल्फीची ऑर्डर केली. नंतर मी घरी गेले आणि नंतर आम्ही कुल्फीचा आस्वाद घेतला. खूप मज्जा आली. असा होता माझा आजचा दिवस गाईज. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for my watching full video. Thank you guys. Bye bye, take care.